नमस्कार, नमो बुध्दाय, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, राम कृष्ण हरी. हा असा सर्वधर्म समभाव दृष्टिकोन येण्यामागचं कारण एकमेवाद्वितीय असा पांडुरंग आहे. पांडुरंग हा देव नाहीच मुळी. देव नाही तर मग तो आहे तरी कोण? तर तो आहे भक्तांच्या घरची कामं करणारा कामारी, भक्तांची सेवा करणारा भक्तांचा सेवेकरी, भक्तांचा दास. जगद्गुरु संत तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, असे भक्तांच्या घरी काम न सांगता करी. चित्त म्हणजे मन, ज्याच्या मनामध्ये आस, आस म्हणजे अपेक्षा, आशा, इच्छा नाही, अशा भक्तांसाठी तो स्वतः पांडुरंग त्यांचा दास होतो. आणि तो काय करतो? त्यांच्या घरी राहतो आणि त्यांची कामं भक्त न सांगता करतो. ऊच नीच काही नेणे भगवंत, तिष्ठे भाव भक्त देखून या. हा पांडुरंग काय करतो तर ऊच नीच असा कोणताच भेदभाव भक्तांच्या प्रती करत नाही. हा भेदभाव न करता तो भक्तांच्या मनातली त्याच्या प्रती असलेली ओढ, भाव आणि प्रेम बघतो आणि त्याची काम करण्यासाठी तो तिष्ठत उभा असतो. तो काय काय कामं करतो बरं? चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराचे मागे शेले विणी, सजन कसाया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे. तो काय करतो? रोहिदासांसंग चर्म रंगू लागतो. सजन कसाया जातीने कसाई असला तरी सुद्धा त्याच्या अंतःकरणातला भाव बघून त्याच्यावर सुद्धा आपली कृपादृष्टी ठेवतो. सावता माळ्याच्या शेतात स्वतः त्याच्यासोबत खुरपू लागतो. तो अजून काय काय करतो? संत जनाबाई एका अभंगामध्ये त्याला अत्यंत वाईट शिव्या घालतात. त्या काय म्हणतात? अरे विठ्या विठ्या मूळ मायेच्या कारट्या. इतक्या शिव्या देऊन सुद्धा संत जनाबाईंना स्वतःच लहान लेकरू समजून त्यांना न्हाऊ माकू घालणं, त्यांच्या केसातल्या उवा बघणं, संत जनाबाई जेव्हा पाण्याला जात तेव्हा त्यांच्या मागे मागे धावणं, दळण कांडण करण्याला त्यांना मदत करणं, शेण्या गोवऱ्या थापणं, ही सगळी कामं तो भक्तांसाठी संत जनाबाईंसाठी करतो. संत सोयराबाईंसाठी तो स्वतः त्यांची नणंद बनून त्यांची प्रसूती करायला येतो. संत नामदेव महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, चोखियाची बहीण झाला शारंगधर, चोखियाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडा दार हाका मारी. स्वतः भगवंत त्या संत सोयराबाईंचा विटाळ काढण्यासाठी सुद्धा येतो बरं. निर्मळा हे नाव संत चोखामेळा यांच्या बहिणीचं, निर्मळेचं रूप घेऊन संत सोयराबाईंसाठी तो प्रसूती सुद्धा करायला येतो. तो अजून काय काय कामं करतो भक्तांची, तर स्वतः भगवंत सेना न्हाव्यांसाठी त्यांच्या गैरहजेरीत त्यांच्यावर आलेलं संकट दूर व्हावं म्हणून स्वतः स्वतः भगवंत सेना न्हाव्याचं रूप घेतो आणि त्यांच्या वाटणीचं काम करायला स्वतः भगवंत जातीनिशी हजर राहतो. गोरा कुंभार, संत गोरा कुंभार यांची मडकी बनवण्याचं काम सुद्धा तो करतो. संत गोरा कुंभार एकदा असंच मातीत तुडवत असताना स्वतःचं बाळ पायदळी तुडवतात, त्यांना भान राहत नाही. विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या भक्तीत ते इतके तल्लीन होतात की स्वतःच्याच पायाखाली मी स्वतःचं बाळ तुडवत आहे हे त्यांना कळतही नाही. आणि गोरा कुंभार यांची पत्नी अंतःकरणातून त्या पांडुरंगाचा धावा करते आणि तिच्या भक्तीला धावत येऊन गोरा कुंभारांचं लेकरू, त्यांचं बाळ प्रत्यक्ष भगवंत त्यांच्या स्वाधीन करतो. अजून तो भक्तांची काय काय कामं करतो. संत एकनाथ महाराज यांच्या घरी श्रीखंड्या या रूपानं तो चंदन उगाळून देतो. स्वतःच्याच पूजेची तयारी करण्याला संत एकनाथ महाराजांना मदतीला लागतो. त्यांच्या घरी पाणी भरतो, त्यांच्या घरची धुणी भांडी करतो. केवळ आणि केवळ प्रेमापोटी भक्त त्याची भक्ती करतात, त्याचं नामस्मरण करतात, त्याच्यावरती निस्वार्थ प्रेम करतात. त्या निस्वार्थ प्रेमापोटी तो भक्तांचा कामारी होतो. अशी अनेक कामं तो भक्तांसाठी करत असतो. हा भगवंत आपल्यासाठी जर का न सांगता आपली कामं करायला हवा असेल ना, तर मनात आपण कुठलीच आशा ठेवूया नको, कुठल्याच अपेक्षा ठेवूया नको. निस्वार्थ मनानं आपलं आराध्य कोणताही असू देत, आपल्या आराध्याच्या प्रती निस्वार्थ भक्ती, निस्वार्थ प्रेम समर्पित करूया, तरच आपलं आराध्य आपलं काम करायला नक्की धावून येईल. पंढरपूरचा विठ्ठल पांडुरंग याच्या दर्शनासाठी प्रत्येक वारकरी, माळकरी दिंडीमध्ये एक दोन तीन दिवस सुद्धा चालत जाणारी मंडळी आहेत बरं. या सामान्य मंडळींना त्याची ओढ लागते. आषाढ महिन्यात धो धो पावसात सुद्धा त्याच्या भेटीची ओढ लागते, कारण प्रेमच असतं तेवढं. कारण तो भेदभाव न मानणारा, सर्वांवर समान प्रेम करणारा आहे. नवे नवे तो बहुजनांचा असा एक आहे.
सगळ्यांचा आहे तो. तो कुठलाच भेदभाव मानत नाही, त्यामुळे सर्वजण त्याचे भक्त आहेत. खरं तर तो देव वाटत नाही का, तर तो भक्तांची कामं वाटेल ती करतो. कुठलीच कामं मी कशी करू म्हणून लाज धरत नाही. न लाज धरता, न कमीपणा घेता तो कामं करतो. आणि आपणही जर का स्वच्छ मनानं, निर्मळ अंतःकरणानं आपल्या आराध्याला जर का आपण आतून आवाज देऊ ना, तर आपलं आराध्य सुद्धा त्या पांडुरंगासारखंच आपलं सुद्धा काम करायला आपल्या मदतीला जरूर येईल. हा असा भाव, चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, हे चरण जर का आपल्या आयुष्यात खरं व्हायला हवं असेल आणि भगवंत आपल्या घरातली कामं करायला यायला हवा असेल, तर आपण त्याच्या प्रती, त्याच्या चरणाशी निव्वळ स्वच्छ प्रेम, निस्वार्थ प्रेम भक्ती अर्पण करूयात आणि त्याला सुद्धा आपला दास आपण बनवून घेऊयात. धन्यवाद.